जन्म कोणाच्या घरी येईल, कसा येईल, कुठे येईल, कुठल्या जातीत येईल, धर्मात येईल सांगता येत नाही. पण मृत्यू कुठं आणायचा आणि कसा आणायचा हे निलेशजी तुम्ही ठरवलं आहे म्हणून खऱ्या अर्थानं आम्हाला आनंद आहे. मरतर तर सगळेच आम्ही, पण आम्ही ते मरण सुद्धा अधिक सुंदर व्हावं याच्यासाठी जगणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि तुम्ही जगणं इतकं चांगलं निवडलं म्हणजे मला वाटत नाही, मी शंभर किलोमीटर अंतराहून जेव्हा इकडे आलोय तेव्हा इतका चांगला उपक्रम इतक्या दूर आम्ही सावरा साहेबाच्याच नावानं हा मतदारसंघ ओळखायचा, सावरा साहेबाच्या आश्रमशाळेच्या नावानं ओळखायचा, तिथले सगळे आम्ही सगळ्या काय प्रकार ओळखायचा, पण त्यासुद्धा एक आशेचं किरण तुमचा आहे याचा खरा आनंद आहे. एखाद्या सरकारी हॉस्पिटलमध्ये गेला तो तलाठी कसा सतावतं, तहसीलदार कसा उभा करतं याचं वेगळं सांगायची गरज नाही. गावातला कार्यकर्ता संपला, घरातला पोरगा संपला, आणि अशा वेळेस एक खंबीरपणे काम करून घेणारा आमचा निलेशजी इथं उभा राहतोय याचा अधिक खरं तर आनंद आहे. आपण याच्यापेक्षा खऱ्या अर्थानं मोठे होणं गरजेचं आहे. मला वाटतं आपण हे सगळं करत असताना निव्वळ काम करून चालत नाही, चांगले माणसं सुद्धा राजकारणात आले पाहिजे. तुम्ही फक्त इथं बसून चालणार नाही, आम्हाला थोडंसं दुःख आहे. तुमच्यासारखा माणूस आमच्या सोबतीले विधानसभेत सुद्धा असला पाहिजे, कारण विधानसभेत आता सामान्य माणसाला न्याय देणारी माणसं संपली आहे. सामान्य माणसाच्या पालघरातल्या घरातल्या माणसामध्ये जाऊन निव्वळ डोकवूनच नाही निलेश भाऊ, आपण त्याचे खरे दुःख पाहून जे काही काम सुरुवात केली, निश्चितच हे आमदारापेक्षाही मोठी ताकद आहे. आम्ही पाहतोय आमदार कसे, आम्ही रोज पाहतोय कुठं बसतंय हे आम्ही रोज पाहतोय, कसे चालतंय, कसे व्यवहार करतंय हे रोज पाहतोय, पण तुमच्यासारखे माणसं काही क्वचित आम्हाला भेटतंय. मला अतिशय आनंद झाला का या सगळ्या जरीपट्ट्यामध्ये अतिशय आदिवासी दुर्गम भागामध्ये तुमच्यासारखा एक कार्यकर्ता उभा राहतं, त्यांच्या शिक्षणाची काळजी घेतं, त्यांच्या आरोग्याची काळजी घेतं, ही लहान गोष्ट नाही आहे.